नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आहे कोमल वासनवार. आज सकाळी 6 वाजता उजडलं बघा. आज पाऊस नाही आहे. तर माझ्या मुलीची शाळा सकाळी 7 ते 12 आहे. यामुळं सकाळी मला 5 वाजताच उठावं लागतं. तर मी तुम्हाला 5 वाजल्यापासूनचं रुटीन दाखवणार आहे. तर ताईंनो बघा, मी पीठ मळायला घेतलेलं आहे, चपातीचं पीठ मळायला घेतलेलं आहे. पहिलं एका परातीमध्ये एक ग्लास पाणी टाकून नंतर पीठ मळायला घेतलं ना, पुन्हा जे आपल्याला जितकं लागेल तितकं आपण पीठ घ्यायचं आणि ते पीठ व्यवस्थित मळायचं, म्हणजे आपलं पीठ परातीला चिपकत नाही. हे असं आमच्या सासूबाईकडून मी शिकलेले आहे. तर आमच्या घरामध्ये सर्वजण असंच मळतात, त्यामुळं मला पण अशी सवय लागलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही कसं पीठ मळता हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर सकाळचे 6:30 झाले व मी पीठ मळून घेतलेलं आहे, बटाटा चिरून घेतलेला आहे, मुलीच्या डब्याची तयारी करत आहे. तर सकाळी मुलीची सगळी शाळेची तयारी झाली, चहा वगैरे झाला आणि मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली. कांदा कट केला आणि बटाट्याची भाजी व चपाती तिला टिफिनला बनवत आहे. सकाळी सकाळी कसं, सकाळी सकाळी उठलं ना, लवकर लवकर उठलं ना, सगळी आपले कामे मुलांकडून पण लवकर आवरतात व आपल्याला दिवसभरामध्ये वेळ हा आपल्याला भरपूर मिळतो आणि त्यांचं आटपलं ना आपले कामं पण लवकर आटपतात आणि दुसऱ्या गोष्टीसाठी आपल्याला वेळ भरपूर मिळतो. आणि आपल्या प्रोटीनसाठी म्हणलं तर मूग, मटकी, चणे, काबूल हे रात्री भिजत घालावे व आपण आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप प्रोटीनयुक्त फायदे असतात. बघा, माझी चपाती होत आहे आणि सकाळी सकाळी योगा करायचा. रात्रीची आपली तयारी केलेली असते ना ताईंनो, तर आपल्याला सकाळी काहीच वेळ लागत नाही. रात्री सगळं मुलांचं आवरलेलं असलं ना, तर सकाळी उठून स्वयंपाक बनवायला किंवा म्हणजे त्यांची तयारी करायला, शाळेची तयारी करायला काहीही अडचण येत नाही. म्हणून रात्रीच आपण गॅस व भांडे घासून किचन साफ स्वच्छ करून जर रात्री झोपलो आणि सकाळी उठून जर अलाराम लावून जर झोपलो ना, तर आपण वेळेवरती होतो. बघा, माझं सर्व काम आवरलेलं आहे. 9:30 वाजता पूर्ण झालेलं आहे माझं काम.
किचन आवरलेलं आहे, भांडे पण झालेले आहेत आणि मुलगी पण शाळेमध्ये गेलेली आहे. तर माझं लवकरात लवकर काम आवरलेलं आहे. सगळं काम आवरलं की सर्व कामं दुपारचे आवरले की मी गहू निसायला घेतले. जे एक्स्ट्राचे जे कामं असतात ते सर्व कामं आवरल्यावरती केलं तर बरे वाटतात. त्यामुळे माझे गहू निसून झाले आहेत व दुपारी 4च्या नंतर मी ब्लाऊज कटिंग केलेला होता. तो ब्लाऊज शिवून म्हणजे पायपिंग करायची बाकी होती, तो मी रेडी करून घेतला. गळ्याची पट्टी लावून घेतली आणि तो ब्लाऊज मला अर्जंट द्यायचा होता, तो मी तयार करून घेत आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर लवकरात लवकर जर कामाला सकाळी उठून जर पहाटे उठून जर कामाला जर सुरुवात केली तर तुम्ही नक्की तुमच्या आयुष्यामध्ये नक्की सक्सेस होतील. मुलं आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ताई काही चुकत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मी या रुटीन ब्लॉगमध्ये मी नवीन आहे. तर श्री स्वामी समर्थ.